हे तोरण काढलं नाही पप्पांनी. कंदील आपला कंप्लीट झाला आहे, पप्पांनी कंप्लीट केला आणि कंदील आता बघूया. हा बघा, अभि शूटिंग झालं. हा बघा, हा कंदील हा इथे लावायचा आहे.
कसा वाटला तुम्हाला कंदील कमेंट करून सांगा. ह्याचं स्केलेटन पप्पांनी बनवून ठेवलं आहे आणि दरवर्षी त्याला पताक्याचे पेपर आणि करंजा पप्पा लावतात. इकडे करंजा बनतायत गरम गरम.
आज धनत्रयोदशी आणि आमचं लाइटिंग आणि कंदील लावून झालेत. तुम्हाला दाखवतो आता. कंदील बघा, अभि आणि पप्पांनी केल्यानी आणि लाइटिंग तिथपर्यंत आहे.
श्रुती आज रांगोळी काढणार आहे रात्री, तर ते आपण बघूया. हे काही शॉर्ट्स आहेत जे मी घेतले होते रील बनवण्यासाठी. उद्या नरक चतुर्थी आहे, मग आम्ही लवकरात लवकर रांगोळी आटपतो आहे, कारण उद्या सकाळी अभ्यंग स्नान करायचं आहे लवकर उठून.
हॅपी दिवाळी.
सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा. हा बघ, हा कंदील पप्पानी बनवले, करंजा करून त्याला चिकटवलं आहे, त्याच्या खाली सगळे कंदील असेच आहेत.
हम्म.
इथे पण आहे वरती, गाडीत पण आहे.
हम्म, इथे लावले.
झूम करणार.
ही रांगोळी.
आम्ही आता निघालोय सोजाईला दर्शन घ्यायला आणि फराळ द्यायला. हा बघा कंदील,
हा कंदील बघा पप्पांनी बनवला आहे गाडीसाठी.
सोजाई देव.
दशावतार मूवी कोणी कोणी बघितला कमेंट करून सांगा आणि कसा वाटला ते पण सांगा. आम्हाला तर खूप आवडला, आम्ही थिएटरला पाहिला.
आता आम्ही देवळातून आलोय आणि आता आम्ही फराळ करणार आहोत. तुम्ही पण या आमच्या फ फराळ करायला आमच्यासोबत.
त्यांचं व्हायचंय अभि आराम बिराम आळस देऊन व्हायचंय.
शेरू, चल फराळ खायचं. देवाला फराळ दाखवले.
चला, आम्ही आता फराळ करतो आणि उद्या लक्ष्मीपूजन आहे, परवा पाडवा आहे, सो त्याचे पण ब्लॉग येणार आहेत, सो नक्की बघत राहा. दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.